अंड्याचा व्यवसाय करणारा असेल, कुठलाही व्यवसाय करणारा असेल, त्याच्याशी चर्चा केल्याशिवाय सरकार कसं कसा निर्णय घेऊ शकतं मित्रांनो? एका रात्रीतून त्याचा परिवार उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार कसं करतंय मित्रांनो? कुठेतरी जाब विचारायला नको. बरेचसे लोक म्हणतात ते पंतप्रधान आहेत त्यांना साहेब म्हणलं पाहिजे, पण आमच्या शेतकऱ्याच्या गळ्यापर्यंत आल्यानंतर, आमच्या गळ्याला फास लागल्यानंतर कसं साहेब म्हणायचं? साहेब कोणाला म्हणायचं? जे आमच्या दुःखात, आमच्या कठीण परिस्थितीत उभा राहते त्यांना साहेब म्हणू ना, पण आमच्यावरती कठीण परिस्थिती तुम्ही जर ओढणार असाल तर आम्ही तुम्हाला साहेब कसं म्हणायचं? तुम्हाला सांगतो, कांद्याचं जर मी जर दोन मिनिटांमध्ये तुम्हाला अर्थकारण सांगतो, कांदा आम्हाला एक वर्षभर सांभाळावा लागतो तेव्हा कुठेतरी मार्केटमध्ये येतो मित्रांनो. जर कांद्याचं रोप टाकलं तर ते तीन महिन्यांनी लावायला येतं, तिथं बायांचा खर्च आहे एकरी वीस हजार रुपये मित्रांनो. त्यानंतर त्याचा खताचा खर्च आहे वीस हजार, त्यानंतर त्याच्या काढणीचा खर्च आहे वीस हजार, त्यानंतर माझ्या शेतकरी बांधवांचे छोटे छोटे मुलं त्याच्यामध्ये काम करतात त्यांची रोजंदारी पकडली तर त्याचा खर्च आहे वीस हजार. जर एकरी कांद्याला खर्च येत असेल ऐंशी हजार आणि शेतकऱ्याच्या हातात जर चाळीस हजार रुपये पडत असतील तर कसा हा देश चालणार? कसा कृषी प्रधान देशामध्ये माझा शेतकरी जगणार? आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, कांद्याचा प्रश्न तर फार छोटा आहे, दुधाचा प्रश्न त्यापेक्षा भयान आहे मित्रांनो. हे सांगतायत आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहोत, मग माझा शेतकरी हिंदू नाही का? ते सांगतायत का आम्ही सर्व गायांना कतलीपासून वाचवतो आणि माझ्या दुधाला वीस रुपये बाजार भाव दिल्यानंतर त्या गाया कतलीला जाणार नाहीत का मित्रांनो? कुठला हिंदुत्ववादी यांचा? यांनी सांगावं. तुम्ही कुठला शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला नऊ वर्षामध्ये? एक निर्णय सांगा. आम्ही भिकारी आहेत का? आम्हाला सांगताय दोन हजार रुपये तुम्हाला देतोय आम्ही, उपकार करता. अरे लाज वाटली पाहिजे सरकारला. माझा शेतकरी हर एक तासाला वीस वीस शेतकरी आत्महत्या करतायत, हर एक तासाला. आता मी बोलतोय या ठिकाणी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असेल. जातीच्या धर्माच्या नावावरती जितके लोक मेले नाही तितके या व्यवस्थेने मारले मित्रांनो. जातीच्या धर्माच्या नावावरती लगेच मत मागायला जाता, विकासावरती मागा ना. अरे लाज वाटली पाहिजे सरकारला. माझे छोटे छोटे मुलं गायचं शेण ओढतात, त्यांना वाटत नाही का मी चार चाकी गाडीत फिरावं, माझ्याकडे आयफोन असावा. तुमच्या सगळ्यांचे मुलं ऑडी मर्सिडीज मध्ये फिरतात, माझ्या साध्या शेतकऱ्याच्या मुलाला सायकल नको का? जर ऐंशी हजार रुपये खर्च कांद्याला करून चाळीस हजार रुपये त्याच्या जर पदरात पडत असतील तर तो आत्महत्या करणार नाही तर काय करणार?
याचा कुठेतरी जाब विचारला पाहिजे ना शेतकऱ्यांनी. हा प्रश्न फक्त कांदा दूध नाही, प्रत्येक मालात हा हेच सरकार कुठेतरी आडकाठी घालून शेतकरी फक्त आत्महत्या कसा करेल हे त्यांचे धोरण आहेत मित्रांनो. सगळेजण सांगतात राज्यात हे ते काय, मी त्यांचं नाव घेणार नाही, मी एवढा मोठा नाही, पण हे सगळे चिल्लर आहेत. खरं तर केंद्राला आपण घेरलं पाहिजे मित्रांनो. यांच्याकडे किती अधिकार आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी सांगितलं आम्ही आता शहा साहेबांशी बोलू, यांच्याशी बोलून कांद्यावरती तोडगा काढू, का नाही निघाला आजपर्यंत तोडगा? यांनी सांगितलं एक तारखेपर्यंत सहकारी सहकारी दूध डेऱ्यांना आम्ही चौतीस रुपये हमीभाव देऊ, अनुदान जाहीर केलंय. कुठे आज तीन तारीख आली मित्रांनो. शेतकऱ्याला फक्त दाबण्याचा प्रयत्न करता येते. आणि तुम्हाला सांगतो, हा कांदा आणि दूध जवळपास तीस खासदार निवडून आणण्याची ताकद आहे मित्रांनो. हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकऱ्याला जागी करा. पुणे जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, कांद्याशिवाय तिथं पान सुद्धा हलणार नाही शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांमध्ये इतका आक्रोश आहे, वेळ पडली तर सत्ताधारी खासदारांना प्रचाराला सुद्धा जिल्ह्यात येऊ देणार नाहीत. एक जानेवारीला माझा वाढदिवस होता मित्रांनो. लोकांनी विचारलं तू काय केलं, मी पंतप्रधानांना पत्र लिहून विचारलं आमच्या कांद्याला भाव देणार काय, मला नायलनची दोरी पाठवून द्या, तुम लगेच फाशी घेतो, काहीतरी करा. आपण बोललं पाहिजे मित्रांनो, लोकांना हे सांगितलं पाहिजे. दोन हजार रुपयाचं लॉलीपॉप देता आम्हाला, भिकारी एका शेतकरी. अरे तुम्हालाच नाही, तुमचे सात खानदाने पोसायची ताकद आहे आमच्यात. आज आपण पाहतोय पेट्रोल डिझेलचे जे ड्रायव्हर लोक होते ते संपावरती गेले तर लोकांना नको नको झाली, आणि माझा शेतकरी जर संपावर गेला तर काय होईल मित्रांनो.